नमस्कार. राज्यात जर बघितलं तर जे आहे सोयाबीनचे सध्याचे मार्केट काय आहे ते आपण जे आहे डिटेलमध्ये या ठिकाणी बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन अवश्य दाबा. राज्यात जर बघितलं तर जे आहे सोयाबीनच्या बाजारभावात जे आपल्याला मंदीच पाहायला मिळत आहे. मागच्या जवळपास दोन वर्षापासून सोयाबीनचे बाजारभाव खूपच कमी आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकार याकडे लक्ष देताना दिसत नाही. त्यांचा जाहीर निषेध जे आहे राज्य सरकार आणि केंद्र सरकारचा आहे. शेतकऱ्यांचे मोठे हाल चाललेले आहे. सोयाबीनचे बाजारभाव वाढण्याचे नाव घेणार शेतकऱ्यांना आता असं वाटू राहिलेलं आहे की सोयाबीन करावं की नको. सध्या जर बघितलं तर जे नगर जि नगर जिल्ह्यामध्ये बघितलं तर जास्तीत जास्त चार हजार दोनशे, सरासरी चार हजार रुपये मार्केट नगर जिल्ह्यामध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे उदगीर, लातूर या नांदेड या भागात चार हजार तीनशे रुपये. यानंतर जर बघितलं तर जे आहे धाराशिव, पुण्यामध्ये चार हजार दोनशे रुपये. यानंतर बीडमध्ये चार हजार तीनशे रुपये. यानंतर छत्रपती संघ संभाजीनगर, जालना यामध्ये चार हजार दोनशे रुपये असा बाजारभाव सध्या जे आपल्याला पाहायला मिळत आहे. मात्र मोठ्या प्रमाणात जे आहे बाजारभाव वाढण्याची गरज आहे. सहा हजार रुपये बाजारभाव.